नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर गुढीपाडवा आहे, त्याच्यामुळे मी पहाटे उठून देवपूजा वगैरे सगळी आवरलेली आहे. देवाचं नामस्मरण केलं की आपला दिवस जो आहे तो खूप छान जातो. तर मी सकाळी लवकर उठून अंगणामध्ये रांगोळी काढलेली आहे. पाडवा म्हटलं की लवकर उठायलाच पाहिजे, कारण की तो आहे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात. तर सुरुवात आपण नेहमी छान प्रसन्न मनाने करायची. तर मी दारासमोर जास्त मोठी रांगोळी नाही, पण सिंपल रांगोळी काढून मी आप आमच्या अंगणाची शोभा जी आहे ती वाढवलेली आहे. तर एकदम सिंपल आहे, जास्त अशी मोठी नाही, छोटीशी रांगोळी काढली. खरं अंगण भरून अशी मी अशा पद्धतीने रांगोळी काढलेली आहे. तर तुळशीसमोर पण एक छोटीशी रांगोळी काढली. नंतर मी घरात आले, सकाळची सहाची वेळ होती आणि घरात येऊन थोडंसं पाणी वगैरे पिलं. त्याच्यानंतर मी आता माझ्या कामाला सुरुवात करते. तर आमच्याकडे गुढीपाडव्याला गुढी अशी उभा केली जात नाही. गुढीपाडव्या दिवशी आम्ही सकाळी लवकर उठून फक्त पोळीचं नैवेद्य जे आहे आपल्या घरच्या देवांना दाखवतो. तर इथे मी जवळपास ग्लास न मोजते, कारण की जास्त पुरण पण सध्या आजकाल कोण खात नाही, त्याच्यामुळे मी मोजून दीड ग्लास इतकं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलं. त्याला मी कुकरला लावते, मोठ्याच कुकरमध्ये करते, भात आणि डाळ एकत्र शिजवते. तर तांदूळ मी धुवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये पाणीसुद्धा मी घालून घेतलेलं आहे. तर सकाळची वेळ आहे, गडबड सगळ्यांनाच होते, कारण की प्रत्येकजण आपाप आपापल्या कामामध्ये जातात. तर माझी मी सध्या जॉबला जाते, त्याच्यामुळे मी लवकर लवकर आवरून नंतर मला जॉबला जायचं असतं. त्यासाठी मी इथं एकत्र आणि एकदम कमीत कमी वेळामध्ये हा स्वयंपाक कसा बनवलेला आहे ते तुमच्यासोबत मी आज शेअर केलेला आहे. तर इथं बघू शकता कुकरला हे डाळ आणि भात लावलेला आहे. लागलीच मी पीठ चाळून घेतलं आणि आता आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की आपलं डाळ पुरण वाटेपर्यंत आपलं पीठ जे आहे ते भिजतं आणि पोळ्या जे आहेत ते खूप छान होतात. तर इथे मी पीठ मळून तयार केलेलं आहे. तर इथं तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ पण आपली एकदम छान शिजलेली आहे. तर आपण पाणी गरम करून ठेवायचं, कारण की ह्या डाळीमधला आपल्याला कट काढायचा आहे. भात पण शिजलेला आहे. तर डाळीतला कट काढण्यासाठी मी अशा पद्धतीने थोडंसं गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये शिजवलेली डाळ घातलेली आहे. शिजवलेल्या डाळीमध्ये सध्या पाणी कमी आहे, कारण की आपण मोठ्या कुकरमध्ये कुकरच्या भांड्यामध्ये लावलं, त्याच्यामुळे पाणी जे आहे ते जास्त राहत नाही. तर इथं अशा पद्धतीने आपण डाळीचा कट काढून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता आमटी करण्यासाठी मी कट जो आहे तो काढून घेतलेला आहे. तर एकदम अशा पद्धतीने केलं की काय होतं की कट आपला व्यवस्थित निघतो. तर मी इथं दीड ग्लास डाळ घेतली होती, त्यासाठी मी एक ग्लास गूळ घेतलेला आहे. तर हे सेंद्रिय म्हणजे विदाऊट केमिकलचं हे गूळ आहे, त्याच्यामुळे एवढं काळं दिसते. ह्याच्यामध्ये मी वेलचीचे पावडर तसंच थोडंसं जायफळ जे आहे ते किसून घालते, म्हणजे एकदम छान उतरतं. आणि पूर्ण पाणी आटल्यानंतर इथं बघू शकता मी अशा पद्धतीने पुरण जे आहे ते चाळून तयार केलेलं आहे. तर एकदम घट्ट होतं. आणि त्याच पातेल्यामध्ये मी जो आपण कट काढून घेतला आहे तो थोडासा मी गरम करते आणि मधल्या गॅसमध्ये मी खोबरं आणि थोडंसं कांदा जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथं बघू शकता मी लगेच आमटीची तयारी करते. त्यासाठी मी जिरं मोहरी एकदम छान तेलामध्ये तडतडून घेतलेलं आहे आणि खोबरं आणि कांद्याची पेस्ट आहे. थोडंसं लसूणसुद्धा मी ह्याच्यामध्येच घातलेलं आहे, वेगळं लसूण मी घातलं नाही आहे. तर ह्याच्यामध्ये दोन चपला दोन चमचा जो आहे तो चाटवणीचा मसाला इथे मी वापरलेला आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यामध्ये चिंचेचं पाणी आपल्याला घालायचं आहे. चिंच थोडंसं भिजून त्याचं फक्त पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे, म्हणजे छान अशी आंबटसर चटणी आपली आमटी होते कटाची. तर इथं जो कट काढून घेतलेला आहे तो घातलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सर्वात शेवटी मी कोथिंबीर घालून आपली ही कटाची आमटी तयार झालेली आहे. तर ह्या इथं पोळीसाठी पीठ आपण जे भिजवलेलं होतं ते अशा पद्धतीने एकदम छान भिजलं गेलेलं आहे. त्याला थोडंसं अशा पद्धतीने तेलाचा हात लावून घ्यायचा आणि पीठ जे आहे ते आपण पोळी करण्यासाठी तयार आहे. तर इथं बघू शकता पुरण पण एकदम छान तयार आहे. मी शक्यतो पोळी जी आहे ती अशा पद्धतीने तगड मिळतं बाजारात त्याच्यावरच करते, कारण की माझ्या पोळ्या ज्या आहेत ते खूप मोठ्या असतात. मी शक्यतो तेलाचीच पोळी करते. तर इथं मी बघू शकता अशा पद्धतीने पुरण जे आहे ते घातलेलं आहे आणि पोळी जी आहे ती अखंड अशी घातलेली आहे. तर तो क्लिप माझ्याकडे मिस झाला आणि अशा पद्धतीने मी पोळी जी आहे ती व्यवस्थित भाजून घेते. लालसर भाजू, गॅसची फ्लेम आपल्याला शक्यतो बा लहान ठेवायची आहे पोळी भाजताना. आणि इथं बघू शकता एकदम छान लालसर आपल्या हे पोळ्या भाजल्या गेलेल्या आहेत. जर तुम्ही हेच हाय फ्लेमवर पोळ्या जर भाजला तर काय होतं की पोळ्यांचा कलर जो आहे तो डार्क येतो. तर आपल्याला लालसर अशा पद्धतीने पोळ्या भाजून घ्यायच्या आहे. आपलं हे गुढीपाडवा स्पेशल थाळी आपली तयार झालेली आहे. इथं पोळी, आमरस, कटाची आमटी, वांग्याची भाजी पण मी केले होते आणि भजी पण पापड तळून घेतले होतं. थोडंसं भात दाखवायचं. आपली ही नैवेद्याची थाळी बनवून तयार झालेली आहे. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.